या सगळ्या निवडणुकांच्या महाभारतात nashik lok sabha मतदारसंघातल्या जागेवरून एक नवीन ट्विस्ट आलाय. कारण शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या जागेवर chhagan bhujbal यांनी दावा ठोकलाय. तसंच त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची सुद्धा भेट घेतली. त्यामुळे nashik शिवसेनेत अस्वस्थता आहे. कधी साधू महंतांच्या उमेदवारीनं तर कधी महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या वादानं nashik चर्चेत आहे. nashik lok sabha मतदारसंघातलं राजकारण आणखीन एक नवीन ट्विस्ट घेत आहे. शिवसेनेचे हेमंत गोडसे हे nashik lok sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघावर मंत्री chhagan bhujbal यांनी लक्ष केंद्रित केलंय. भुजबळ यांनी पुतण्या समीर भुजबळ यांच्यासाठी nashik लोकसभेची जागा मागितल्याची चर्चा आहे. दोन दिवसांपूर्वी भुजबळांनी स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेत ही मागणी केल्याचं बोललं जातं. शिंदे आणि भुजबळ भेटीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधल्या शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. दरम्यान खासदार हेमंत गोडसे यांनी nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे आणि आमदार सुहास कांदे यांच्यासह मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि nashik लोकसभेची जागा शिवसेनेनं राष्ट्रवादीकरता सोडू नये अशी आग्रही मागणी केली.
आम्हाला सर्वांना विश्वास आहे का मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं का ज्या शिवसैनिकांच्या भावना आहेत त्या त्यांच्या स्वतःच्या भावना आहेत आणि ज्या वेळेस महायुतीची बैठक होईल तर आपल्या सगळ्यांच्या भावना ते ते म्हणे मी त्यांच्यासमोर मांडेल आणि नाशिकची जागा ही शिवसेनेच्या धनुष्यबाणाला सोडून घेईल.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी नाशिकमधून आलेल्या या नेत्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. nashik हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्यामुळेच नाशिकच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी युतीचा धर्म पाळण्याची सूचना उपस्थितांना केली.
मागील पावणे दोन वर्षामध्ये जी विकासाची झालेली कामं आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास कामं, यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि अनेक लोक आपल्या महायुतीला देखील पाठिंबा देत आहेत.
nashik lok sabha मतदारसंघात हेमंत गोडसे यांनी यापूर्वी chhagan bhujbal आणि समीर भुजबळ या काका पुतण्यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. त्यामुळे या मतदारसंघात भुजबळ यांचा दावा ताकदीचा नाही, पण आता भुजबळ यांची राष्ट्रवादी महायुतीत आल्यामुळे नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. भुजबळ यांना नाशिकमधून उमेदवारी दिल्यास राज्यात मराठा समाज शिवसेनेच्या विरोधात जाईल अशी तक्रार nashik शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. विद्यमान खासदाराला डावलून मराठा समाजाचा विरोध पत्करणं महायुतीला परवडणारं नाही आणि म्हणूनच मुख्यमंत्री eknath shinde यांनी ना भुजबळ यांना उमेदवारीचा शब्द दिला ना गोडसेंना नकार दिला. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik. त्यामुळे.